स्वामी जे जे स्वामी श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त वावसीमा या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे स्वामी महाराज आपल्या मनातल्या सगळ्यात चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच स्वामी चरणी प्रार्थना करून आज आपण आपल्या सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करणार आहोत तर आपला आजचा विषय आहे कलस्थापनेतील नारळाने हे संकेत दिले तर समजून जा महालक्ष्मीचा तुमच्या घरात वास आहे तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण नारळाचे असे संकेत आपल्याला दिसल्यास कोणता शुभघटना घडा गड़ा, घरात घडतात तसेच लक्ष्मीप्राप्तीचे काही प्रभावशाली श्रीफळाचे उपाय याविषयी सविस्तर माहिती पाहणार आहोत नारळ उभा फुटल्यास नारळ आपोआप तडकल्यास नारळ आतून खराब निघाल्यास नारळाला कोंब फुटल्यास खूप मोठे संकेत असतात पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी माझी तुम्हाला विनंती आहे की कृपया चॅनलला सबस्क्राईब क जरूर करा आपलं वाव सीमा हे चॅनलवरती कोणी नवीन असेल तर आपल्या वाव सीमा या चॅनलला सबस्क्राईब करा आपले वाव सीमा हे चॅनल आपल्यासाठी रोज नवनवीन माहिती घेऊन आपल्या भेटीला येत आहे त्यामुळे जो कोणी आपल्या चॅनलवरती नवीन आलेला असेल त्यांनी सबस्क्राईब केल्याशिवाय पुढे जायचं नाही आहे आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा कमेंटमध्ये मा जय माता लक्ष्मी नक्की लिहा तसेच आपल्या स्वामी माऊलींचा गजर देखील करा करन... कलश स्थापनेला अनन्यसाधारण महत्व असून शास्त्रामध्ये विना कलश स्थापना देवारा देखील नसावा असे देखील म्हटले जाते मार्गशूर्ष महिन्यात लक्ष्मीच्या पूजेला कलश स्थापना केली जाते कुठल्याही धार्मिक विधीसाठी कल नारळाचा इष्टस्वरूप प्राप्त असते लक्ष्मी गणपती किंवा विष्णूंचा स्वरूप म्हणून श्रीफळ पूजनीय असतं कोणतीही पूजा या नारळाशिवाय पूर्णत्वात जात नाही नारळ पूजेसाठी मांडल्यानंतर देवतेचे स्वरूप त्यातच विराजमान असल्याची धारणा मनात ठेवतं अनेक जण याची आराधना करतात अनेकांच्या देवघरामध्ये दे कायमस्वरूपी कलशावर ही नारळ स्थापन केलं जातं अनेकदा या नारळाला सतत कलशातील पाणी मिळाल्यामुळे कोंब फुटतो अनेकदा हा कोंब मोठा होऊन त्यातून चक्क नारळाचे रोप उगवण्याची ही सुरुवात होते मार्गशीर्ष महिन्यात अथवा किंवा इतर कोणत्याही दिवशी नारळाला कोंब फुटणे अतिशय शुभ संकेत मानला जातो आपल्याकडे नारळा संबंधित अनेक समजुती आहेत म्हणजे नारळ एक दमात फुटला तर शुभ मानलं जातं नारळ नासका निघाला म्हणजे नारळ पावला म्हणजे चांगलं झालं नारळ फोडणे हे शुभतेचे प्रतीक आहे आणि स्वतःचे शुद्धीकरण हृदय आणि आत्मशुद्ध करण्याचे प्रतीक आहे कोणताही पवित्र विधी किंवा पूजा सुरू करण्यापूर्वी नारळ फोडला जातो किंवा म्हणून तुमचा अहंकार गर्व आणि नकारात्मक विचार तोडत आहात कलशाच्या ठिकाणी नारळाला कोंब फुटणे म्हणजे बीच सुरु स्वरूपात एका नव्या जीवाची आयुष्याची सुरुवात होते हे सात्विक आणि सकारात्मक ऊर्जेचे प्रतीक आहे आध्या, अध्यात्मामध्येही नारळाला कोंब फुटण्याच्या क्रियेकडे कमालीची ऊर्जा आणि सकारात्मक ऊर्जा म्हणून पाहिले जाते ही प्रगतीची चिन्ह ही समजली जातात त्याचबरोबर त्यामुळे नारळाला कोंब फुटणे हे शुभसूचक असल्याचे अनेकांची धारणा आहे काही संदर्भानुसार नारळामध्ये लक्ष्मीचा वास असल्यामुळे मार्गशीर्ष महिन्यात किंवा एखाद्या शुभप्रसंगी नारळाला कोंब फुटणे म्हणजे साक्षात लक्ष्मीचा वरदहस्त मानला जातो ज्योतिष ज्योतिषवेद्यांचा अभ्यास करणाऱ्या तज्ज्ञ मंडळींच्या मते ती भावी काळात आर्थिक स्थिती सुधारण्याचे व आगामी प्रगतीचे संकेत मानले जातात नारळाला धार्मिक दृष्टिकोनातून खूप महत्त्व दिले आहे काही जण नारळाला सजीव रूप देखील मानतात नारळाला मनुष्याप्रमाणे दोन डोळे आहेत एक तोंड देखील आहे नारळाला फोडल्यानंतर आतून जे पाणी येतं ते अमृता समान मानतात नारळला शास्त्रानुसार श्रीफळ म्हटले जाते म्हणजे श्री लक्ष्मीचे फळ मानले जाते त्यामुळे प्रत्येक पूजा कार्यात नारळाला खूप महत्त्व आहे नारळाला पूजा यज्ञ हवा यासारख्या गोष्टी खूप महत्त्व दिले जाते या प्रसादांच्या स्वरूपात हे नारळ दिलं जातं अशी आख्यायिका आहे की भगवान विष्णू आपल्यासोबत देवी लक्ष्मी कामधेनू आणि नारळ हे संसारा करिता घेऊन आले होते तसेच नारळाच्या झाडाला कर्पवृक्ष देखील म्हटले जाते नारळ प्रत्येकांची इच्छा मनोकामना पूर्ण करतो कारण नारळाच्या प्रत्येक भागाला खूप उपयोगी मानले जाते पौराणिक कथेनुसार इंद्रदेवावर महर्षी रागावले त्यांनी वेगळा स्वर्ग निर्माण केला या स्वर्गी निर्मितीमधून ते संतुष्ट झाले नाही किंवा त्यांनी एक वेगळ्या पृथ्वींची निर्मिती केली त्यावेळी त्यांनी सर्वात प्रथम नारळाची निर्मिती केली म्हणून नारळाला मनुष्याच्या रूपात पाहिले जाते त्याचबरोबर पूर्वी कर्मकांड आणि हवनमध्ये बळी दे देण्याची प्रार्था होती बळी कधी स्वतःचा असायचा किंवा आपल्या प्रिय व्यक्तींचा हळूहळू ही प्रथा बंद झाली फक्त पशुचा बळी देण्याची प्रथा सुरू राहिली त्यावेळी देवांना प्रसन्न करण्यासाठी मनुष्यरूपी असलेल्या नारळाची प्रथा सुरू झाली नारळाला कल्पवृक्ष समजले जाते कारण नारळ प्रत्येक आजारावर रामबाण उपाय आहे नारळ शक्तिवर्धक असून त्यांचा खूप उपयोग होतो नारळ या फळाचा त्यांच्या पाण्यांचा खूप उपयोग होतो आपल्या भारतीय धर्मात महिलांना नारळ फोडण्यास मनाई केली जाते या संदर्भात अनेक कथा प्रचलित आहे त्याचबरोबर एका सामाजिक मान्यतेनुसार नारळ हे फळ नसून एक बीज आहे ही जी वनस्पतींच्या उत्पन्नाच्या किंवा पुनरूपातांचा आधार आहे नारळाचा संबंध प्रजनन क्षमतेशी तो जोडला गेला आहे स्त्रिया बियांच्या रूपात मुलांना जन्म देतात म्हणून महिलांनी बीज स्वरूपात नारळ फोडू नये असे करणे शास्त्रवेद आणि पुराणात अशुभ मानले गेले आहे देवी देवतांची पूजा केल्यानंतर केवळ पुरुषच नारळ फोडू शकता नारळ हे धनाची देवी महालक्ष्मीचे प्रतीक मानले जाते आणि त्यांचे पूजेमध्ये नारळ असणे खूप महत्वाचे आहे पूजेत अर्पण केलेले नारळ वाईट निघता निघाला तर त्यांचा अर्थ आहे अशुभ होतो असे नाही उलट नारळ खराब होणे शुभ असते त्याला नवीन कोंब फुटण्याचा प्रक्रिया सुरू होत असते जर नारळ आपोआप तडकला तर घरावर येणारे सर्व संकट नारळाने आपल्यावर घेतलेले असते म्हणून तो स्वतः तडकतो त्यामुळे तो, तो अतिशय शुभ संकेत असतो की आपल्या घरावर आलेले संकट तळलेले असते या नारळाला सर्वात पवित्र फळ म्हणून संबोधले आहे कारण यामध्ये ब्रह्मा विष्णू महेश या तिन्ही देवतांचा वास असल्याचे म्हटले जाते नारळाला अनेक जण श्रीफळ म्हणून देखील ओळखतात असं म्हणतात की देवाला नारळ वाहिल्याने भक्तांची सगळी दुःख दूर होतात नारळ फक्त देवालाच व्हायला जात नाही तर सर्व शुभकामनांच्या सुरुवातीला देखील यांचा वापर केला जातो पूजेमध्ये नारळ फोडणे म्हणजे तो देवांच्या चरणामध्ये समर्पित केला जातो घराच्या परिसरात लावलेल्या नारळाचे झाड अनेक प्रकारचे वास्तुदोष दूर करते नारळाच्या झाडाची पूजा केल्याने भगवान विष्णूंचा आशीर्वाद प्राप्त होतो मैत्रिणी गरिबीपासून मुक्ती मिळवण्यासाठी किंवा नारळाला सिंदूर लावून मोली किंवा लाल धागा बांधावा त्यानंतर हा नारळ हनुमानजींना अर्पण करावा हे किमान मंगळवार नक्कीच करा अकरा मंगळवार नक्कीच करा हळूहळू तुम्ही गरिबीच्या बंधनातून मुक्त व्हाल आणि हनुमान चालीसा देखील वाचत राहा नारळ अर्पण करण्यापूर्वी हनुमानाच्या मूर्तीसमोर हातात धरावा हातात धरलेल्या नारळाची शेंडी मूर्तीकडे असावी यावेळी हनुमानांची स्वास्तिक स्पंदने नारळाला यावीत यासाठी हनुमानाला प्रार्थना करावी त्यानंतर नारळ फोडून नारळाचा अर्धा भाग देवळात देऊन अर्धा भाग आपल्यासाठी ठेवावा आणि देवतेच्या वांचा अधिकाधिक लाभ घ्यावा मात्र हनुमानजीला ना हा नारळ महिलांनी खाऊ नये असे देखील आपल्या शास्त्रामध्ये म्हटलं जात ज्या वास्तुशास्त्रानुसार ज्या घरात नारळ झाड लावले जाते त्या घरात नेहमी सुख शांती नांदते वास्तुशास्त्रात नारळाच्या झाडाच्या संदर्भात अनेक गोष्टी सांगितल्या आहेत जर एखाद्या व्यक्तींच्या नोकरी किंवा व्यवसायात प्रगती होत नसेल आणि त्याला अडचणी येत असतील तर अशा व्यक्तीने आपल्या घराच्या अंगणात नारळाचे झाड अवश्य लावावे वास्तुशास्त्रानुसार नारळाचे झाड लावल्याने आर्थिक समस्यापासून सुटका मिळते यासोबतच घरात होणारे वादविवाद टाळले जातात त्याचसोबतच घरात सुख समृद्धी नांदते नारळाचे झाड लावताना एक गोष्ट लक्षात ठेवावी की हे झाड घराच्या दक्षिण किंवा पश्चिम दिशेला लावावे आरोग्याच्या दृष्टीने फायदेशीर धार्मिक महत्वासोबत असणाऱ्याचे झाड आणि नारळ आरोग्यासाठी खूप महत्वाचे आहे याशिवाय नारळ पाणी पिल्याने आपले पोट डोके थंड राहते त्याचबरोबर पाण्याचा नारळ एखाद्यावर एक एकवीस वेळा उतरून मंदिरात जाळतात यामुळे तुमच्या आयुष्यातील अडचणी देखील दूर होतील तुम्ही दर मंगळवारी किंवा शनिवारी हे करू शकता असे केल्याने आर्थिक चणचणी ही लवकर संपुष्टात येईल असे म्हटले जाते की जर अनेक दिवसापासून एखाद्या गोष्टीची समस्या घरात असेल तर नारळाचे झाड खूप चांगले परिणाम देऊ शकते घर गर... घरातील नारळाचे झाड उत्तर दिशेला असणे किंवा त्यांचे तोंड उत्तर पूर्व किंवा ईशान्येकडे असेल तर नारळाचे झाड घरापेक्षा उंच असावे याची खात्री करावी वास्तुशास्त्रानुसार नारळाचे झाड तोडल्याने चांगले परिणाम मिळत नाहीत परंतु काही कारणास्तव ते तुमच्याकडून पडले तर ते दुसरी बाब आहे पण नारळाचे झाड स्वतः तोडणे फार अशुभ मानले जाते तंत्र उपायामध्ये विविध वस्तूंचा उपयोग केला जातो यामधील एक वस्तू अत्यंत चमत्कारिक आहेत ती म्हणजे लघु नारळ हे नारळ दिसायला इतर नारळापेक्षा थोडी लहान असतात पूजन सामग्री मिळणाऱ्या दुकानामध्ये हे नारळ सहज उपलब्ध होऊ शकते लघु नारळाचा प्रयोग विविध तंत्र उपायामध्ये केला जातो विशेषतः धनसंपत्ती प्राप्त करून देणाऱ्या उपायामध्ये मैत्रिणीनो लघु नारळाचे काही खास उपाय तुम्ही आवर्जून करावे एका एक जोरंगावर किंवा पाटावर पाच लघु नारळ स्थापित करून त्यावर केशर लावावे प्रत्येक नारळावर केशराचा टिळा लावावा सत्तावीस वेळेस पुढील मंत्राचा जप करावा तो मंत्र असा आहे ए हिम श्रीम या मंत्राचा सत्तावीस ए हि ही... हिम श्रीम ए हिम श्रीम, श्रीम या मंत्राचा सत्तावीस वेळेस मनातल्या मनात, मनात जप करा या उपायाने धनलाभाची प्राप्ती होते त्यासोबतच अकरा लघु नारळ देवी लक्ष्मीच्या चरणाजवळ ठेवून ओम महालक्ष्मी वि महा विगमहे विष्णुपत्नी सधीमहे तन्मो लक्ष्मी प्रचोदया या मंत्राचा दोन माळ ज तरी जप अवश्य करावा त्यानंतर हे सर्व नारळ एका लाल कपड्यात बांधून तिजोड ठेवावे या उपायाने देवी लक्ष्मी प्रसन्न होते शनिदेवाचा प्रकोट टाळण्यासाठी शनी मंदिरात सात लघु नारळ अर्पण करावे त्यानंतर हे छोटे नारळ नदीत प्रवाहित करावे असे केल्याने व्यक्तीच्या कुंडलीतून शनिदोष नाहीसा होतो आणि देवी लक्ष्मीची कृपा तुमच्यावर कायम राहते त्याचबरोबर नारळ फुटला म्हणजे देवाने कौल दिला जुन्या नारळाचा वरचा भाग अगदी कडक वाळलेला लाकडाप्रमाणे झालेला अस असतो नारळ फोडतात तो, तो सरळ धरलेला असतो नारळाची शीर त्यांच्या मध्यभागी असते त्यावर आघात होतो आणि शिरवरचे त्यांचे दोन भाग होतात खूप नारळ फोडल्यानंतर एखादाच नारळ उभा फुटतो म्हणून तो शुभ संकेत असतो आणि नासका निघाला म्हणजे पावन झाला असे काही नाही फक्त हळहळ वाटायला नको खोबरं खायला मिळाले नाही म्हणून आणि पैसे वाया गेले म्हणून त्यासाठी हे नारळ पावल्यावर दुसरा नारळ देखील फोडण्याची प्रथा आहे म्हणजेच एक नारळ खराब निघाला म्हणून दुसरा नारळ फोडावा लागतो पण वाईट वाटू नये म्हणून हा शुभ संकेत समजून आनंदाने दुसरा नारळ फोडला जातो आणि लोकांच्या लोकांना देखील तळतळ वाटत नाही खरं तर हे चाल चालतच आहे प्रत्येक गोष्टींचा आपण जर पॉझिटिव्ह विचार केला तर आपल्यालाही बा आपल्याही बाबतीत पॉझिटिव्ह घडत जातं नारळाचे कवच सोप्या पद्धतीने कसे काढावे एका एक पॅनमध्ये पाणी ता तापवा नारळांच्या शेंड्या काढून नारळ गरम पाण्यात ठेवा पॅनवर झाकण ठेवून नारळ त्यात उकळायला ठेवा दहा ते पंधरा मिनिटानंतर त्या, त्या वरच्या सालट्याचा कलर काळसर होतो त्यानंतर नारळ गार झाल्यावर फोडावा त्यानंतर करवटीपासून खोबऱ्यांची पाटी निघून जाईल तर जर तुम्हाला हा माहिती पूर्ण व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओ व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपले वाव सीमा हे चॅनल आपल्यासाठी रोज एक नवीन व्हिडिओ घेऊन आपल्या भेटीला येत आहे त्यासाठी तुम्ही आपल्या वाव सीमा या चॅनलला सबस्क्राईब जो कोणी नवीन असेल आपल्या चॅनलवरती त्याने सबस्क्राईब जरूर करायचं आहे श्रीस्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त लाईक शेअर आणि सबस्क्राईब व्हिडिओ पूर्ण ऐकल्याबद्दल सगळ्यांचे अगदी मनापासून धन्यवाद श्री स्वामी समर्थ